टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या महाराष्ट्र व पुणे जिल्हा ग्रामीण टेनिस क्रिकेट असोसिएशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने चौथी सतरा वर्षाआतील टेनिस क्रिकेट चॅम्पियनशिपमधील स्पर्धा तेवीस ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मिशन हायस्कूल मैदानी बारामती येथे उत्साहात संपन्न झाली. त्यामध्ये मुलीच्या विभागात प्रथम क्रमांक नाशिक, द्वितीय क्रमांक अमरावती जिल्हा, तर तृतीय क्रमांक अहमदनगर, तर चौथा क्रमांक परभणी. तसेच मुलांमध्ये प्रथम क्रमांक सातारा जिल्हा, द्वितीय सिंधुदुर्ग जिल्हा, तृतीय भंडारा जिल्हा, चौथा क्रमांक रायगड या संघांना विजयी श्री मिळाल्याबद्दल त्यांचे राज्यातून सर्वत्र अभिनंदन होत आहे. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी भारतीय व महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या सचिव मीनाक्षी गिरी, महिला डायरेक्टर धनश्री गिरी, विलास गिरी, संदीप पाटील, महेश मिश्रा व नाशिक जिल्हा सचिव विलास गायकवाड, पुणे ग्रामीण अध्यक्ष आशिष डोईफोडे, सचिव सातपुते मॅम, सांगली जिल्हा सचिव विजय बिराजदार, कोल्हापूर जिल्हा सचिव राजेंद्र सर, सातारा जिल्हा सचिव व महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशन सहसचिव चंद्रकांत तोरणे, सोलापूर जिल्हा सचिव अजित शेख, औरंगाबाद जिल्हा सचिव सय्यद, अहमदनगर जिल्हा सचिव महाराष्ट्राचे खजिनदार घनश्याम सानप, रामा रणदिवे, ज्ञानेश्वर जाधव, रवी गुडे, विजय सुखदेव, नितीन सराफ, महेश पालघर, कुशाल देशमुख, मनोज कापेकर हळदणकर, सिद्धेश गुरव, आनंदगिरी, सुनील तांबे, संदीप खलाने व जिल्हा सचिव, संघ व्यवस्थापक, क्रीडा शिक्षक व खेळाडू व महाराष्ट्र पंच इत्यादी उपस्थित होते. भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशन सचिव व महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशन मीनाक्षी गिरी यांनी खेळाडूंना टेनिस क्रिकेट खेळाची माहिती व नियम सांगितले. सतरा वर्षातील राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट चॅम्पियनशिप पुणे जिल्ह्यातील mission high school ground Baramati Pune येथे संपन्न झाली. या स्पर्धेसाठी राज्यातून मुलांचे छत्तीस संघ व मुलींचे सात संघांनी सहभाग नोंदविला. या स्पर्धेचा मुलीच्या विभागात अंतिम सामना नाशिक विरुद्ध अमरावती जिल्हा यांच्यात झाला. नाशिक संघाने चांगला खेळ करत संघाला विजयश्री मिळवून दिला. जिल्हा अमरावती संघाने चांगले प्रयत्न करून या अंतिम सामन्यात चांगली चुरस निर्माण करून उपविजेता ठरला. तसेच अहमदनगर जिल्हा संघाला तिसरा क्रमांक मिळाला. तसेच मुलाच्या संघांमध्ये अंतिम सामना सातारा विरुद्ध सिंधुदुर्ग होऊन साताराची उत्कृष्ट खेळ करत संघाला विजयश्री मिळवून दिला. तर उपविजयी सिंधुदुर्ग जिल्हा मिळाल्याबद्दल व संघाच्या चांगल्या कामगिरीबद्दल भारतीय टेनिस क्रिकेट फाउंडर कन्हैया गुज्जर, भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या सचिव व महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या सचिव मीनाक्षी गिरी, सहसचिव महाराष्ट्र राज्य टेनिस क्रिकेट असोसिएशन चंद्रकांत तोरणे, विलास गिरी, महेश मिश्रा, विजय बिराजदार, घनश्याम सानप, विलास गायकवाड यांनी सर्व खेळाडूंचे व प्रशिक्षकांचे अभिनंदन केले. विजयी संघाच्या मान्यवरच्या पाहुण्यांच्या शुभहस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. पंच म्हणून संदीप पाटील, धनश्री गिरी, धनंजय लोखंडे, सुनील मोरिया, लखन देशमुख, ओंकार पवार, सिद्धेश गुरव, कुणाल हळदणकर, श्री कारकर, अर्जुन वाघमारे, सोमा बिराजदार, सागर मोरे, प्रीत केनी यांनी काम बघितले. बातमी संकलन नितीन कांबळे, मुख्य संपादक आज चोवीस तास, नाशिक.
इतनी बड़ी बात नहीं सलीम भैया।
हॅलो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.